नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
कोळगाव येथे पैगंबर जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सद्भावना संमेलन. कोळगाव पैगंबर हजरत मोहम्मद साहेबांच्या हिजरी पंधराशेव्या जयंतीनिमित्त कोळगाव येथील बाबांच्या मठात रविवारी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता सर्वधर्मीय सद्भावना संमेलनाचे भव्य आयोजन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर रफीक सय्यद पारनेर यांनी संत, सुफी, वारकरी व सद्भावना या विषयावर प्रवचन दिले. यावेळी ते म्हणाले की, समस्त मानवजात एकाच मातापित्याची संतान आहे. कुराण आपल्याला बंधुता आणि एकतेचा संदेश देते. समाजात धर्म, जात, पंथ यापलीकडे जाऊन सर्वांनी एकमेकांवर प्रेम करणे आणि सद्भावना जोपासणे हीच खरी पैगंबरांची शिकवण आहे. तसेच ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांनी सुद्धा मार्गदर्शन करताना सांगितले की, समाजात खरी प्रगती साधायची असेल तर एकोपा, बंधुता आणि शिक्षण हाच पाया आहे. धार्मिक सद्भावना जपली तर समाजात कायम शांतता राहील. कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून महाश्री पुरुषोत्तम भैयासाहेब लगड, लोकनियुक्त सरपंच कोळगाव, महाश्री हेमंत आप्पा नलगे, जिल्हा परिषद सदस्य व चेअरमन, महाश्री विश्वासराव थोरात, चेअरमॅन कोळगाव व्ही व्ही कासे सोसायटी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, हितचिंतक तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोळगाव व परिसरातील हिंदू, मुस्लिम तसेच सर्व धर्मीय बांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदवून सद्भावनेचा अनोखा संदेश दिला. या संमेलनाचे आयोजन कोळगाव दर्गा ट्रस्टी व मस्जिद ट्रस्टी यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त मुस्लिम बांधवांनी केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व नागरिकांचे आभार मानण्यात आले.
कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे बाबांच्या मठामध्ये आयोजकांनी मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना संमेलन कार्यक्रम आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये थोर विचारवंत मार्गदर्शक डॉक्टर रफिक सय्यद साहेब यांचं आत्ताच फार मार्मिक असं प्रवचन झालेलं आहे. दीड हजार वर्षापूर्वी जो संदेश मोहम्मद पैगंबर साहेबांनी दिला तो गुलामगिरीच्या विरुद्ध होता. अठंग अखंड मानव जात ही एकाच आईबापापासून झालेली आहे, इथं भेदाभेद नाही.
आणि हा समतेचा विचार जो दीड हजार वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबर साहेबांनी रुजवला, तोच विचार या भारत देशामध्ये सर्व धर्मामधील संतांनी मानवता धर्माचा विचार रुजवला आणि त्याच विचारामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वावर आपल्याला संविधान दिलेलं आहे. म्हणजे संतांचे विचार आणि संविधान हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या संविधानाच्या रूपाने हा संपूर्ण समाज, भारत देशातला संपूर्ण समाज, भारतीय समाज हा असाच अखंड एक राहावा हा संदेश आपल्याला आपल्या देशाच्या दृष्टीने अतिशय सध्याच्या काळात तरी फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपण सर्व भारतीय लोकांनी अंधश्रद्धेतून बाहेर पडावं, गुलामगिरीतून बाहेर पडावं आणि विज्ञानवादी समाज तयार होऊन या संविधानाचं जतन आपण सर्वांनी करून संत महापुरुषांचे विचार भविष्यामध्ये तेवत ठेवावेत, एवढीच अपेक्षा या कार्यक्रमामधून आणि संदेशाच्या माध्यमातून गेलेली आहे. असे कार्यक्रम इथून भ पुढच्या काळात भविष्यात आपला तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल या ठिकाणी होत राहोत अशी अपेक्षा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज कोळगाव येथे बाबांच्या मठामध्ये पैगंबर जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी समस्त मुस्लिम बांधव कोळगाव यांच्या वतीनं डॉक्टर रफिक सय्यद पारनेर यांचं एक प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. त्या निमित्तानं श्रीगोंद्यावरून उपस्थित असलेले ॲडव्होकेट बोरुडे साहेब यांनी देखील मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर म पैगंबरांचे पंधराशे वर्षापूर्वीचे विचार या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी समस्त ग्रामस्थांना सांगितलेले आहेत. त्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि सर्व आणि न्याय या सर्वांच्या सर्वच्या माध्यमातून या ठिकाणी तर खरं तर समस्त लोकांनी त्याप्रमाणे चाललं पाहिजे आणि आदर्श समाज घडवण्याकरता साधू संतांचे विचार या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितले. त्याचबरोबर थोर समाजसेवक महात्मा फुले असतील, सावित्री ज्योतिबाई फुले असतील, त्याचप्रमाणे शाहू महाराज, फातिमाबी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्या देशाला सुपूर्त केलेली आहे त्या घटनेच्या विचाराने सर्वांनी चालावं, घटनेचा आदर करावा आणि त्याप्रमाणे न्यायदेवतेने देखील घटनेच्या अधीन राहून न्याय द्यावा असा संदेश खरं तर त्यावेळी पंधराशे वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबरांनी दिला होता. आणि त्या पद्धतीने हे जे समाज जो भरकटलेला आहे किंवा जुन्या विचाराने चाललेला आहे, ते जुने विचार पुसून टाकून तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी नऊशे वर्षा सातशे वर्षापूर्वी आणि तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी जे विचार दिले त्या विचाराने चालावं आणि शिक्षण घेत राहिल्यानंतर शिक्षणाचा सुद्धा प्रसार हा चांगल्या कामाकरता व्हावा, स्त्री भ्रूण हत्या होऊ नये, हा तर खरं फार मोठा संदेश डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी आजच्या संदेशातून दिला. त्या संदेशाचं पालन आपण सर्व समाज बांधवांनी करावं अशी डॉक्टरांनी आप आपल्याला सांगितलं आणि तेच विचार ॲडव्होकेट बोरुडे साहेबांनी देखील सांगितले. मी त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये असेच उपक्रम अनेक ठिकाणी व्हावेत आणि त्याला अनेक समाज बांधवांनी उपस्थिती दाखवून त्या पद्धतीने चालावं अशी विनंती करतो. थांबतो.